आष्टी मतदारसंघासाठी निधी मिळण्यासाठी आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री यांना पत्र पाठवले आहे. सदर माहिती आज सोमवार दिनांक 24 जून रोजी दुपारी 3 वाजता दिली आहे. ते म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानांतर्गत आष्टी मतदारसंघासाठी त्यांनी निधीची मुख्यमंत्र्याकडे मागणी केली आहे. यामध्ये आष्टी मतदारसंघात आष्टीसाठी 65 कोटी, तसेच पाटोद्यासाठी 75 कोटी आणि शिरूर कासारसाठी 30 कोटी अशा आष्टी, पाटोदा, शिरूर या तिन्ही तालुक्यासाठी आष्टी मतदारसंघाअंतर्गत आमदार सुरेश धस, स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार यांनी ही मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. या अंतर्गत या असणाऱ्या शहरातील विविध विकास कामाला मदत मिळेल अशी देखील मागणी त्यांनी केली आहे.